मराठीच्या मुद्द्यावर राज आणि उद्धव ठाकरे व्यासपीठावर एकत्र आहे, ते यापुढेही एकत्र असतील अशी ग्वाही खुद शिवसेना ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे दिली. त्यांच्या या विधानानंतर मनसेसोबत शिवसेना ठाकरे पक्षाची युती नक्की होणार यावर शिक्कामोर्तब झाला आहे. पण ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरून भाजपनं त्यांच्यावर टीकेचे बाण सोडण्यास सुरुवात केली आहे.
भाजपचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी दोन्ही भावांच्या एकत्र येण्यावर खिल्ली उडवली आहे. महापालिकेतील सत्ता मिळवण्यासाठी आणि पुन्हा मुंबईची लुटमार त्यासाठी सत्ता यासाठी केलेली ही केविलवाणी धडपड आहे असा टोला लगावलाय. महापालिका निवडणुका जवळ आल्यामुळे भाजपाला घाबरलेल्या ठाकरे सेनेला आता भाऊबंदकी आठवली. ज्या भावाला घराबाहेर काढले त्याची जाहीर मनधरणी करण्यासाठी आजचा वरळीचा कौटुंबिक स्नेहमिलनाचा कार्यक्रम होता असा टोमणा शेलार यांनी हाणला आहे. भाषेसाठी नाही ही तर निवडणुकीसाठी जाहीर मनधरणी असं त्यांनी म्हटलं आहे. भाषेचं प्रेम वगैरे काही नव्हतेच आणि ते यांच्या लेखी नाहीच. महापालिकेतील सत्ता मिळवण्यासाठी आणि पुन्हा मुंबईची लुटमार करण्यासाठी त्यांनी सत्ता हवी आहे यासाठी केलेली ही केविलवाणी धडपड आहे. श्रीमान उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांच्याशी केलेली हातमिळवणी म्हणजे निवडणुकीत हरणार म्हणून कुटुंब तहात जिंकण्याचा प्रयत्न अशा शब्दात शेलार यांनी दोन्ही ठाकरेंची खिल्ली उडवली आहे.